नमस्कार, मी प्राध्यापक लक्ष्मण वाघमारे, प्रिन्सिपल, स्कूल ऑफ इंजिनिअरिंग, मातोश्री प्रतिष्ठान, NANDED. मातोश्री प्रतिष्ठानच्या तीन युनिट आहेत. एक म्हणजे स्कूल ऑफ इंजिनिअरिंग, दुसरं स्कूल ऑफ मॅनेजमेंट आणि विश्वभारती पॉलिटेक्निक कॉलेज. आम्ही या तीन संस्थांच्या मार्फत उद्या एक प्रोग्राम अरेंज केलेला आहे, that is career guidance program. हा प्रोग्राम 10वी आणि 12वीच्या मुलांच्या मनातील शंकेचं निरसन करणे हा उद्देश आहे. जेव्हा मुलं 10वी किंवा 12वी पासआउट होतात, तेव्हा त्यांच्या मनात प्रश्न असतो की पुढे काय? तर यासाठी गायडन्स करण्यासाठी आम्ही प्राध्यापक निलेश कराळे सरांना आपल्याला गायडन्स देण्यासाठी बोलवलं आहे. तर मी प्राचार्य स्कूल ऑफ इंजिनिअरिंग या नात्याने आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की विद्यार्थ्यांनी, विद्यार्थ्यांच्या पालकांनी उद्याचा प्रोग्राम आवर्जून अटेंड करावा आणि आपल्या शंकांचं निरसन करून घ्यावं. हा प्रोग्राम उद्या, उद्या म्हणजे 15 जूनला रविवारी सकाळी 10 वाजता कुसुम सभागृह, VIP road, NANDED येथे आहे. स्कूल ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य यांना त्यांना पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगायचं की आपण आपल्या सगळ्यांचं मातोश्री प्रतिष्ठानच्या कॅम्पसमध्ये स्वागत. तर आपल्याला जेव्हा केव्हा काही ॲडमिशनच्या संदर्भात किंवा इंजिनिअरिंग एज्युकेशनच्या संदर्भात जर काही शंका असतील, तर आपल्या सगळ्यांचं कॅम्पसमध्ये स्वागत आहे. आपण आम्हाला, आमच्या फॅकल्टीला, स्टाफला येऊन भेटावं. आम्ही तुमच्या शंकाचं निरसन करण्याचा प्रयत्न करू. आम्ही 24/7 तुमच्यासाठी उपलब्ध आहोत. स्कूल ऑफ इंजिनिअरिंगमध्ये आम्ही सात कोर्सेस रन करतो. कन्व्हेन्शनल कोर्सेस आहेत electrical engineering, mechanical engineering and automation, civil engineering. याच्याशिवाय काळाची गरज जशी आहे त्याप्रमाणे काही कोर्सेस आपण सुरू केलेले आहेत, जसं computer science engineering, artificial intelligence and data science, artificial intelligence and machine learning, electronics and telecommunication and engineering. हे कोर्सेस आपण महाविद्यालयामध्ये रन करतो. मुलांना या कोर्सेसमध्ये करिअर घडवण्यासाठी खूप भरपूर स्कोप आहे. मुलांनी या कोर्सेसचा प्रेफरन्स देण्यासाठी हरकत नाही.